पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब तसेच पालघरचे खासदार माननीय राजेंद्र गावित साहेब यांचे खास असलेले तसेच भारतीय जनता पार्टी मोखाडा तालुका अध्यक्ष तसेच अर्णव बँक जव्हार माजी चेअरमन तसेच विद्यमान संचालक मान्य श्री संतोषजी चोथे साहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. समंदर की गहराई कोई देख नहीं सकता, सूरज की रोशनी कोई छीन नहीं सकता. अरे, नेते तो बहुत देखे, मगर संतोष चोथे साहब जैसा नेता कोई बन नहीं सकता, नेता कोई बन नहीं सकता. मान्य श्री संतोषजी चोथे साहेबांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मित्र परिवार, मोखाडा तालुका ग्रामवासीय, पालघर.
मी साद घालितो तुला, जाग पुन्हा महाराष्ट्रा, इतिहास उजळण्या पुन्हा सोनेरी रयतेचा. मगरुरी माज वाढला आघाडी सत्तेचा, एक लक्ष विकासाचा भाजप पक्षाचा. एकमेव पक्ष श्रेष्ठ, एकमेव तत्वनिष्ठ, एकमेव बलाधिष्ठ, भारताचे भविष्य. अवकळा पसरली राज्यावरी, वैभवे लया गेली. ही ज्ञाना शिवबा ज्योतिबाची देवभूमी आज हळहळली. इथे अब्रूचा भाट्यावरी सावित्रीच्या लेकी आल्या, पूज्य बाबासाहेबांच्या संविधानावर कपटी छाया. चल आज करू संकल्प विकासाचा, हातात घेऊनी हात चालू मोदीजींचा. एकमेव पक्ष श्रेष्ठ.
एकमेव तत्वनिष्ठ, एकमेव बलाधिष्ठ, भारताचे भविष्य.
आक्रोश साठला मनी, होऊ दे भावनांचा उद्रेक. हा लढा नसून विजयापुरता परिवर्तनाचा संकेत.
हो, जणू रक्तबीजापरी लाचखोरी भ्रष्टाचारी वाढली. किती लवासानी आदर्श घोटाळे गिनतीच नासरली.
जणू रक्तबीजापरी लाचखोरी भ्रष्टाचारी वाढली. किती लवासानी आदर्श घोटाळे गिनतीच नासरली.
इथे हेकेखोरी अन मुजोरीने परिसीमा आज लांघली.